भारताला क्रीडा स्पर्धांचं माहेरघर म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. मात्र काही वर्षांपूर्वी भारताच्या विविध खेळांना अशी उतरती कळा लागली की सध्या प्रसिद्धी एकाच खेळाची उरली, तो म्हणजे cricket. Cricket हा भारतात सध्या एक धर्मच झालाय. प्रत्येक गल्ली बोळात लहान पोरं बाकीचे खेळ नंतर, पण आधी क्रिकेटच खेळायला शिकतात. ते सोडा, पण भारतात सर्वात जास्त चर्चा कशावर होते असं गुगल जरी केलं तरी टॉप 5 मध्ये नक्कीच cricket असतं. पण एक गोष्ट म्हणजे cricket इतकेच बाकीचे खेळ कोणीच पाहत नाही, हे दुर्दैव. मुळात cricket पूर्वीच आपण अनेक खेळांमध्ये मैदान मारले, त्यात कुस्ती, हॉकी, फुटबॉल, ॲथलेटिक्स असे बरेच क्रीडा प्रकार आहेत. मात्र आज याच क्रीडा प्रकारांना क्रिकेटने मागे टाकलंय असं चित्र दिसतंय. या खेळांचे आर्थिक निकष जरी पाहिले तरी इतर खेळांमधील खेळाडूंना क्रिकेटर्सच्या तुलनेत खूप कमी पैसा मिळतो. क्रिकेटर्स मात्र कोट्यावधींचे मालक होतात. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हेच जाणून घेऊया की खरंच इतर खेळांच्या खेळाडूंसोबत दुजाभाव होतो का? नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. सुरुवातीला आपण इतर खेळांच्या खेळाडूंचं वार्षिक वेतन जाणून घेऊया. हॉकी खेळणाऱ्या खेळाडूंचं सरासरी वार्षिक वेतन 8 लाख इतकं असतं, तर ॲथलेटिक्स खेळणाऱ्या खेळाडूंना जवळपास 5 ते 6 लाखांपर्यंत वेतन मिळतं. त्यात सुद्धा त्यांनी उत्तम खेळ केल्यावरच त्यांचा हवा तसा गौरव होतो आणि इतर वेळा त्यांच्याकडे दुर्लक्ष होतं. जगातला सर्वात श्रीमंत खेळ म्हणजे फुटबॉल. पण याच फुटबॉलमध्ये एकेकाळी मैदान गाजवणारा भारतीय संघ आज टॉप 100 रँकिंग मधून सुद्धा बाहेर फेकला गेलाय. भारतीय फुटबॉलर्सना मिळणारं सरासरी वार्षिक वेतन 2,50,000 आहे. पण या सर्वांच्या तुलनेत तेच क्रिकेटपटूंच्या वार्षिक वेतनाकडे पाहिलं तर त्यांना सरासरी 1 ते 7 कोटी एवढं वेतन मिळतं. रणजी खेळणाऱ्या क्रिकेटपटूंनाही जास्त वेतन मिळतं. तसंच IPL आणि ब्रँड एन्डोर्समेंट या सगळ्यांचे मिळून आकडे बघितले तर कोटींचं अर्धशतक होईल इतका पैसा ते कमवतात. भारताने क्रिकेटच्या आधीच अनेक क्रीडा स्पर्धांमध्ये नावलौकिक कमावला होता. ऑलिम्पिक स्पर्धेत हॉकीमध्ये गोल्डवर गोल्ड, खाशाबा जाधव यांचं पहिलं वहिलं वैयक्तिक ऑलिम्पिक मेडल, भारतीय फुटबॉल संघाचं सुवर्णयुग, मिल्खा सिंग यांच्या वर्ल्ड क्लास रेस. इतकंच काय तर क्रिकेटच्या आधीच भारताने 1975 सालीच हॉकीमध्ये वर्ल्ड कप जिंकला होता. पण आपलं दुर्दैव की आपण आपल्या हॉकी वीरांचा कधीच गौरव केला नाही. मात्र काल्पनिक असलेल्या शाहरुख खानच्या चक दे india चित्रपटाला डोक्यावर घेतलं. आता मात्र क्रिकेटच्या लोकप्रियतेमुळे इतर खेळांना डावललं जात आहे. यामुळेच 140 कोटींची लोकसंख्या असलेला आपला देश केवळ 7 ऑलिम्पिक पदकं मिळवू शकतो. cricket वगळता इतर खेळांना पायाभूत सुविधा दिल्या, सुसज्ज मैदान, क्रीडा सामग्री हे सगळं जर त्यांना मिळालं तर निश्चितच भारत येत्या काळात क्रीडा स्पर्धांचा बादशाह होऊ शकतो. गेल्या 8 ते 10 वर्षात भारताने विविध क्रीडा स्पर्धांमध्ये आपली चुणूक दाखवलीच आहे. नीरज चोप्राचा गोल्डन थ्रो, हॉकीमध्ये 40 वर्षानंतर ऑलिम्पिक मेडल, पॅरा ऑलिम्पिकमध्ये 19 मेडल, इतिहासात पहिल्यांदाच एशियन गेम्समध्ये 100 मेडल्स अशी ऐतिहासिक कामगिरी खेळाडूंनी करून दाखवली आहे. त्यामुळे आता कुठेतरी इतर खेळ श्वास घेत आहेत. भारतात जेव्हापासून क्रिकेटची लोकप्रियता वाढली तेव्हापासून क्रिकेटर्सना वेगवेगळ्या ब्रँड्सकडून स्पॉन्सरशिप मिळू लागल्या.
ब्रँड एन्डोर्समेंट करणारा पहिला भारतीय खेळाडू होता सचिन तेंडुलकर. असे अनेक ब्रँड सहसा क्रिकेटपटूंसोबतच टायअप करतात, मात्र इतर खेळांच्या खेळाडूंसोबत क्वचितच ब्रँड एन्डोर्समेंट केली जाते. त्यामुळे भारताला जर विविध जागतिक क्रीडा स्पर्धांमध्ये उभारी घ्यायची असेल तर प्रत्येक क्रीडा प्रकाराला समान मानण्याशिवाय, त्यांना समान निधी वाटप आणि क्रीडा सामग्री देण्याशिवाय दुसरा पर्यायच नाही. त्यामुळे स्वतः देशवासियांनी cricket व्यतिरिक्त इतर खेळांनाही प्रोत्साहन देण्यासाठी पुढाकार घ्यायला हवा, अन्यथा क्रिकेटच्या आड इतर खेळ पुन्हा झाकोळले जातील. क्रीडा विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.